नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजना या महाराष्ट्र राज्यामध्ये आणलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती जे काही लाडके भाऊ आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊयात या योजनेचा योजनेचा त्यांनी कशा प्रकारे स्वागत केलं आहे. अं, मित्रा, तुझं नाव सांग.
गणेश सतीश काळे.
अं, किती तुझं व- शिक्षण काय तुझं?
बारावी पास, बी कॉम लाईफ.
अं, मुख्यमंत्र्यांनी बारावी पाससाठी आता सहा हजार रुपये वर्षाला द्यायचं सुरू केली योजना आहे लाडका भाऊ म्हणून. अं, कसं बघतो याच्याकडं तिकडं?
सध्याला तर चांगलंच वाटतंय बरं का.
हा, अं, सहा हजार रुपयाचं काय करणार तू?
करतोय, शाळेवारीच करणार, कॉलेजवारीच खर्च करणार सहा हजार.
आता कितवीमध्ये शिक्षण घेतोय तू?
आता बी कॉम फर्स्ट इयर आहे.
लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, घरातलं कोण लाभ घेतंय का?
सगळीच घेतात तसे लाभ, मी पण घेतो त्याचा लाभ.
ल- लाडक्या भाऊसाठी तू फॉर्म भरलेला आहे का?
हो, भरलाय.
अं, धन्यवाद. अं, तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव राहुल अलगुडे आहे, सोमंथळी. अ, मुख्यमंत्री महोदय यांनी अ, जो अ, लाडका भाऊ योजना ही जी लागू केलेली आहे, खरं तर मला याच्यावरती असं म्हणायचं आहे, ही योजना लागू करण्यापेक्षा शिक्षण संस्थेचे जे विद्यार्थ्यांना असणारे जे रेट्स आहेत, अ, जसे की डोनेशन आहे, जसे की वेगवेगळ्या वेगवेगळ्या परीक्षेमध्ये कॅटेगरीज आहेत, त्या कॅटेगरीमध्ये जे जे डोनेशनचे जे अ, त्यांनी अ, स्तर केलेत त्या त्याच्यावरती फोकस करणं गरजेचं आहे. आज मी एम ए केलेलं आहे, मास्टर झालेलं आहे माझं, एम फिल झालेलं आहे. मी आता पुढच्या वर्षी समाजशास्त्र विषयामध्ये पी एच डी करतोय, मुंबई विद्यापीठामधून पी एच डीचं शिक्षण घेतोय. माझं असं मुख्यमंत्र्यांना माझ्या ह्या वाहिनीच्या मा माध्यमातून माझं असं सांगणं राहील की अ, आम्ही आता एम फिल करतोय, मला एका वर्षाला अ, किमान किमान दीड लाख रुपये खर्च आहे. तर समजा चार चार वर्षाचा माझा सहा लाख रुपये, आठ लाख रुपये खर्च आहे, त्याच्यावरती काय तर तडजोड करणं गरजेचं आहे. तुम्ही सहा हजार द्याल, पाच हजार द्याल, अभि- अभिनंदनच आहे, चांगलं आहे. जे गरजू आहे त्यांना त्याचा फायदा होईल. जसं शिक्षण ज्या ज्या डिग्री आहेत त्याच्यामध्ये व्यवस्थित त्यांनी अजून सहकार्य करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
अं, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. अं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव महेश परदेश आहे.
अं, काय मुख्यमंत्र्यांनी जी लाडका भाऊ योजना सुरू केलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
सोमंथळी गावचा. लाडका भाऊ योजना आता लाडकी बहीण योजना पहिल्यांदा चालू केलेली आहे. त्याच्या घरामध्ये अजून कोण लाभ घेत नाही आहे, डॉक्युमेंटेशन चालू आहे. त्याच्यानंतर आता लाडका भाऊ योजनेसाठी योजना छान आहे, बट शिक्षण करणाऱ्या मुलांना अजून थोडंसं त्यांनी प्रोत्साहन द्यावं असं मला वाटतं.
अं,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे संस्था जनसंस्था चालक आहेत किंवा गरीब घरचे लोक आहेत किंवा गरीब घरची मुलं आहेत, त्यांना त्यांनी थोडंसं अनुदान किंवा ज्यावेळेस आपण ॲडमिशन करतो तर त्या डोनेशनमध्ये थोडीशी सवलत द्यावी असं मी सांगेल. आणि लाडक्या भाऊ योजनाचं चालू आहे आता डॉक्युमेंटेशन, थोड्या दिवसात आपण फॉर्म भरू.
अं, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. अं, तू कितवीमध्ये आहे?
बारावी पास बी कॉम.
बी कॉम झालेला आहे. सहा हजार रुपये मुख्यमंत्र्यांनी सुरू केले आहेत लाडका भाऊ योजनेतनं. अं, कसं बघतोय याच्याकडं?
अ, तुला काय वाटतंय, मुख्यमंत्र्यांनी तुला आता सहा हजार रुपये द्यायचे ठरवले आहेत लाडका भाऊ म्हणून, अ, सहा हजार रुपयाचं काय करणार नेमकं?
आवाज दे मोठा आवाज.
अ, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. अ, तुझं नाव सांग मित्रा.
माझं नाव होळकर अनिकेत दादा.
अ, कितवीमध्ये शिक्षण घेतोय?
मी आता पंधरावीला शिक्षण घेतो.
अ, मुख्यमंत्री यांनी लाडका भाऊ योजना सुरू केली आहे एकनाथ शिंदे साहेबांनी. आता अ, वर्षाला सहा हजार रुपये मिळणार आहेत, बारावी पास झालेल्यांना सहा हजार रुपये मिळणार आहेत. अ, कसं बघतोय याकडे?
नाही, काही नाही, चांगली गोष्ट आहे आणि आम्हाला वाटतं त्यांना दिलं पाहिजे. आता गरिबाची पण अं, मुलांची फी बी सगळ्यांचे सगळ्या गोष्टी भागू शकतात आता.
गाव कुठलं तुझं?
सोमन
अ, सहा हजार रुपयाचं काय करणार नेमकं?
काय नाही, मी पहिली गोष्ट माझ्या शाळेचा खर्च करील आणि बाकी राहिलेले मी वडिलांकडे देऊन टाकेल.
अ, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. अ, तुझं नाव काय मित्रा?
माझं नाव अरुण दिलीप नलवडे.
अ, गाव कुठलं तुझं गाव?
हा, गाव मी वारगडचा आहे.
अ, को- काय शिक्षण घेतोय, कुठं शिक्षण घेतोय?
बी सी एस लास्ट इयरला आहे मोदीच्या कॉलेज.
अ, मुख्यमंत्र्यांनी काल एक योजना जाहीर केली, माहिती आहे तुला?
हो, माहिती आहे.
अ, कुठली योजना?
काय, भाऊ माझा भाऊ, हा, भाऊ माझा लाडका.
मुख्यमंत्री लाडका भाऊ. अ, किती रुपये मिळणार आहेत?
सहा हजार रुपये मिळणार.
बरं बरं आता काय अ, कसं वाटतंय सहा हजार रुपये मिळणार आहेत वर्षाला?
चांगलं आहे, खर्च निघतोय या सगळा काय
अ, काय करणार त्या सहा हजार रुपयाला?
तर काय, आम्ही रूमवर राहतोय, आमचा खर्च सहा हजार रुपये म्हणजे आमचा रूमवर सगळा खर्च निघून अं, आम्हाला शाळेसाठी पण उपयोग होईल त्याचा, कॉलेजसाठी.
खोलीवर राहतो?
हा.
दररोज घरून डबा येतो?
हो.
बरं बरं तुझं नाव सांग काय? अ, गाव कुठलं तुझं?
बिजोरी.
अ, कितवीला आहे तू?
आता पंधरावीला.
की तुला पण सहा हजार रुपये मिळणार, माहित आहे मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेलं. अ, कसं काय घरामध्ये काल अ, अगोदर एक ला- मा- मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, त्याचं फॉर्म भरलं का?
हा, भरले.
किती जणांनी भरलं घरातलं?
मम्मी पप्पा.
मम्मीचा भरला. आता तुझा भरणार का इकडं सहा हजार रुपयासाठी? सहा हजार रुपयाचं काय करणार मिळाल्यानंतर?
काही नाही, कॉलेजसाठी वापरणार जेवढं शाळेतलं शिक्षण लागतं तेवढं.
मुख्यमंत्र्यांनी जी सुरू केली योजना आहे, ती तुम्हाला कसं काय वाटते त्याच्याबद्दल?
हा, चांगले आहे.
अं, सहा हजार रुपये पुरेसे आहेत का त्यात वाढवलं पाहिजे?
आहेत पुरेसे.
अं, धन्यवाद आमचे. अं, नाव सांग मित्र तुझं. कुठं शिक्षण घेतोय सध्या? कितवीला? मुख्यमंत्र्यांनी काल बारावी पास विद्यार्थ्यांसाठी एक योजना सुरू केली, माहिती आहे तुला? अं, किती रु- किती रुपये मिळणार आहेत? अं, फॉर्म भरणार आहे यासाठी? अं, कसं वाटतंय सहा हजार रुपये सुरू केले तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी? लाडकी बहीण योजना सुरू केली होती, त्याचा फॉर्म भरलाय कोणी घरातल्या? किती जणांनी भरलाय? भरलाय. आता तू पण भरणार. या सहा हजार रुपयाचं काय करणार? गाव कुठं तुझं म्हणला? अं, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.